मित्र मेला
हा
आप्पा मी कवा येसू तुला दहा वरा देईन.
हा ओ बापरे, दहा वर बिटा पिले रे बोलतो. बर.
ज्या दिन तुला दहा राहील त्या दिन येसो तुला दारपुढे मंडप, मंडप मा खुर्ची, खुर्चीवर आप्पा.
हा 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 हा
तुला फोटो फोटोसना पुढे गल्लास गल्लास मग अगरबत्तीसना गुच्छा
बरोबर. हा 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 हा
आणि भाऊ मागे पंगत, वरण म्हणस मी,
भात म्हणस मी
बरोबर.
वांगानी भाजी म्हणस मी, आणि कोण खासते कसं तकी एवढा मोठा जाळा जुना मित्र मरी गया.
अरे वा. कोण का? हा
मला कसं तर नामले जेवण पण मन खोटे नाही जुना लोकच नाही.
बरोबर आहे. हो हो.
उपाशी पोटी आणि झोपू नाही.
राहू नाही. बरोबर.
आप्पा आम्ही वरण खावणी, भात खावणी, वांगानी भाजी खावणी, पण दोन दोन टाकट्या
हो.
बुद्धीने खायली सूट आणि आमना आमना घर निघी जासू.
का रे बुवा, बुंदी खायचं तुमनं तोंड गोड गोड होई जाईल.
हा
मग
तुमले काही तिखट सवाद पाहिजे रे, आहे का नाही?
वा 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 वा
<laughs> तिखट हो ना.
तिखट पाहिजे. मग काय करशील?
मन तिथून का खायचं ना राई.
जा लवकर.
हा
तुला जाता जे ना
बायको बोलू का डायरेक्ट?
बायको बोलला का
डायरेक्ट
घाबरू नको, घाबरू नको.
काय रे काय रे आ, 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 मी रे काका.
का रे? हा का रे?
हा
हिनं तोंड का काय रे?
हो तोंड खात रे
अरे बाईनं तोंड तर पुढे पुढे
मागे काय आहे?
बाई जो मागे काय आता मागे काय शे म्हणजे मडगाड रे मागे पुढे तोडे बाई ना
मडगर पुढे तोंड आहे, मागे पाट आहे.
पुढे तोडे मागे पाठशे रे आप्पा.
मग तेच म्हणून ना मी सकाळी या पाटणा मागे चार बोकड्या फिरायला.
झाला बाहेर बोल डायरेक्ट विषयाला
बोलू का बायको? अरे जो बरं बरं.
अरे आवना रे. अरे बोल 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 बोल.
हिम्मत उसकी किंमत.
डरेगा सो मरेगा. बांध छातीला कंबरला चेला.
बोल, अरे बोल
अरे बोल ना बोल ना रे. अरे पात्री राय ना नाही घाबरी राय ना म्हणून घाबरी राय ना.
बोल. ए,
काय झालं? ए तुला ऐकायला कमी येत, तुला ऐकायला कमी आलं. जर तुला ऐकायला कमी येत असेल
जर तुला ऐकायला कमी आला असेल
माझ्याकडनं पैसे घे, आत्ताच्या आत्ता धुळ्याला हॉस्पिटलमध्ये जाय आणि तुझ्या नाकाचं ऑपरेशन कर. नाक चला पहिले बायको बोलीस ना बोलीस.
बाई, दवाखान्याचा आणि तुमच्या नाकाचं ऑपरेशन
करा.
नाकाचं ऑपरेशन होतं का?
कानाचा कानाचा.
तो तुम्हाला बायको बोलला नाही,
हो, ते बायकोच बोलले.
बायको बोलला नाही. तो काय बोलला माहिती का तुम्हाला?
कोण मग?
की तुमना गावना बारकू पाटील घर कोटेश आहे.
असं आहे का?
नाही नाही नाही, चाटाणी मारा ना, चाटाणी मारा ना.
हा? मग
बायकोच बोललो मी. ऐ, बायको बोललो, बायको.
हा, बायको का बरं बोलला?
सोड सोड, शर्ट सोड, शर्ट जरी नंतर.
नाही सोडत, नाही सोडत, नाही.
होय बाई, बायाने तर चार पाचच्या घोडे आहे का तुम्ही?
हा, ओ आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या, तुमच्यासारख्याच्या हो.
बायका बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या म्हणेन तुम्हाला सारखा ना.
तुमच्यासारख्याचे हो म्हणजे आबे लड्डू जाबे लड्डू देवाचा पुढचा गड्डू मड्डू. बापरे, आपले हो.
डायरेक्ट
वा बोल तिला तिला म्हण.
हा,
दिले डायरेक्ट आले का? आले का बाई? ओ बाई, जगामध्ये जाती किती?
हा, दोन तुरा बायको बायका नवरे.
कलगी आणि नवरा आणि तुम्ही कोण, आम्ही कोण? हम्म. अरे अरे मस्त बा करायची ना तू नवरा ना. ओ बाई, इकडे या.
हा,
तुमच्याजवळ माल काय? माल
ओ आमच्या जवळ दूध आहे, दूध.
दूध?
हो, होय, माझ्या गाय म्हशीचे,
दूध तुलाच आहे का? अरे बरोबर आहे ना. काय म्हशी कुणाच्या, मालकी हक्क कुणाचा, दूध कोण?
माझ्या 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 गाय म्हशीचं
तेच म्हण राहिलो साला मी आणसाळा मग एवढं घट्ट दूध कोण वाला येईल ना साला. काय म्हशी ना भाव काय लावला?
पन्नास रुपये लिटर.
अय, कधी इकला होता का?
ओ कधी घेतलं होतं का?
घे- घेता घेता आमने सफेद काही होई
काही नाही सफेदी
हा हा, काही नाही सफेदी.
ओ इकता इकता आम्ही लहानचे मोठे झालो.
उतर बहीण, उतर बहीण,
नाही उतरत,
पैशात उतरा.
थोडस उतर ना,
पैशा खाली उतरा.
थोडं बी नाही उतरत,
थोडस सरका फक्त.
एवढं बी नाही उतरत.
काही नाही सरकत,
नाही
सरकत सरकत नाही,
सरकत नाही काय?
नाही.
आम्ही बी चढत नाही पैसा.
कशाला? मग असं बोला ना.
चला एक काम करा.
बरं बाई, एक काम करा, माठ उचला तुमचा, उचलला ठेवा खाली,
चला, हा ठेवला,
फडका बाजूला करा.
हे केलं.
पक्या माठ मा बोट घाल रे, बोट घाल आणि त्या माठ मा माल काढ आणि चाटी दे परत.
हा.